निसर्गाच्या सानिध्यात राहणारा ननाटी जातीचा सर्प दुर्मिळ आढळतो. आज सातारा शहरालगत असलेल्या खेड चौकात हा सर्प आढळला. त्याला सर्पमित्र अनिकेत क्षीरसागर उर्फ आबा यांनी पकडला असून हा बिनविषारी जातीचा सर्प असून याला पुन्हा एकदा त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात येणार असून त्याला जीवदान देण्यात आले. Aaghat News Maharashtra, Satara.
अ, नमस्कार मित्रांनो, मी आपला लाडका सर्पमित्र अनिकेत क्षीरसागर म्हणजेच आबा. आपण अ, आज हा जो साप पकडलेला आहे तो साप अ, ननाटी हा साप आहे. हा साप अ, बिनविषारी साप म्हणून ओळखला जातो. हा साप आपल्याला अजिबात ही उपद्रव न करणारा, एकदम शांत आणि आकर्षक असा हा साप आहे. हा साप आता जर तुम्ही जवळून बघाल तर त्या सापाच्या अंगावरती एक रेषा रेषांची डिझाईन आणि टिपके टिपके आपल्याला दिसत आहेत. हा दिसायला अत्यंत आकर्षक असा साप आहे. हा बिनविषारी साप आहे. अं, आपल्याला ह्याच्यापासून कसलाही धोका नसतो. हा साप आपल्याला खेड चौकामध्ये एका रस्त्या कडेला सापडलेला आहे. हा रोड कॉल आहे. हा आता आपण व्यवस्थितरित्या पकडलेला आहे आणि आपण त्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासात लवकरच सोडणार आहोत. धन्यवाद.